इतर मागासवर्गीय व बहुजन कल्याण विभाग या माध्यमातून मराठा मराठा समाजाच्या मागासलेपणाच्या सर्वेक्षणासाठी निधीची उपलब्धता करून दिलेली आहे. मी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून या सभागृहाला आणि या सरकारला सांगू इच्छितो की मराठा समाज हा अत्यंत आजच्या पदस्थितींना एकरावर असलेला हा समाज आज गुंठ्यावर आलेला आहे आणि आज मराठा समाजातील तरुण, कित्येक तरुण बेरोजगार आहेत. चार चारशे दोन दोनशे पोरं प्रत्येक गावामध्ये तिथं त्या माध्यमातून बेरोजगार आहेत. त्यावेळेस आपण मी आपणास विनंती करतोय की मराठवाड्यातील हक्काचे मराठा आरक्षण, त्या आरक्षणासंदर्भात सरकारने श्वेतपत्रिका काढावी आणि तेवीसला मराठा व कुणबी म्हणून आरक्षण होते, हैदराबाद स्टेटमध्ये मराठा म्हणून आरक्षण होते. काकासाहेब कालेलकर आयोगाने जो अहवाल सादर केला त्यामध्ये सुद्धा मराठ्याला ओबीसी म्हणून हे होत, आरक्षण होतं. आंध्र प्रदेशाची निर्मिती झाली, मराठ्यांचा मराठा म्हणून ओबीसी मध्ये समावेश होता. साठला संयुक्त महाराष्ट्र झाला, त्याच वेळेस मराठा मराठवाड्यातील मराठा समाजाला ओबीसी समावेश होणे आवश्यक होते, पण त्यावेळेस ते झालं नाही. मी आपल्या माध्यमातून विनंती करतोय की मराठा समाज हा सगळ्या अठरा पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन चालण्याचं काम करत असतो, ते कधीही कोण्या समाजावर अन्याय करत नाही. जर एखाद्या माणसाला जर गावात अडचण आली, मी अध्यक्ष महोदय सरपंच पदापासून काम केलेलं आहे, मी तीन वेळेस ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम केलेलं आहे. मराठा समाज हा सगळ्या जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालतो. जर एखाद्या बाकीच्या समाजाला अडचण आली तर सगळ्यात जिथं लवकर जाऊन मराठा समाजाचा माणूस तिथं मदत करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आज या राजकीय लोकांची दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार या सभागृहामध्ये आहेत, त्यांची एवढी मोठी आरक्षणामुळे पंचायत झालेली आहे. जर आपण बोलावं तर काय बोलावं? आपल्या समाजासाठी ज्या समाजाने तिथं जन्म घेतलाय त्यासाठी बोलायला गेलं तर बाकीचे समाज नाराज व्हायलेत आणि बाकीच्या समाजाच्या बाबतीमध्ये आपण सांगायला गेलं तर त्या बाबतीमध्ये ते समजून घेण्याचा कोणी प्रयत्न करत नाही. मी आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय विनंती करतोय की आता हे सगळं जे खेळ चालू आहे ते मला तर वाटतं आपल्या राजकीय लोकांनी पांढऱ्या कपड्यावाल्यांना सुरू केलेला आहे.
पुरवणी पुरवणी मागण्यावरती बोला. आपण आपण जो बोलताय तो विषय आता पुढे आहे,
अध्यक्ष महोदय, मी पुरवणी मागण्याच्या माध्यमातून बोलतोय की निश्चित या समाजाला या समाजाला न्याय देण्याचं काम आपल्या माध्यमातून होईल.
तो विषय पुढे आहे.